अजितदादा म्हणजे केवळ एक नाव नाही तर ती एक कार्यपद्धती होती कामाचा धडाका स्पष्ट बोलणं आणि समोरच्याला निरुत्तर करणारी विनोदबुद्धी आज अचानक प्लेन क्रॅश झाल्यानं अजितदादांचा आकस्मिक मृत्यू झाला आणि ते आपल्यात नाहीत पण त्यांच्या आठवणींचा साठा खूप मोठा आहे चला जाणून घेऊया दादांच्या आयुष्यातील काही खास किस्से गाजलेले संवाद आणि त्यांनी घेतलेले ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज मी घोषित करत आहे जादूची काढली नाही मायाकर पण पर। परंतु तुम्ही च कार्यक्रम दादांच्या बोलण्यात एक वेगळाच ठसका असायचा त्यांचे काही संवाद तर महाराष्ट्रात तुफान गाजले जेव्हा कोणी कामात दिरंगाई करायचं तेव्हा दादांचा ठरलेला प्रश्न असायचा काय म्हणताय मग कधी होणार हे काम प्रशासकीय अधिकाऱ्यांना तंबी देताना ते म्हणायचे फाईलवर सह्या करायला पेन लागतो पण निर्णय घ्यायला काळजाचा ठोका लागतो त्यांच्या बोलण्यात खमकेपणा होता आपला नाद करायचा नाही आपण कोणाच्या नादी लागत नाही आणि कोणी आपल्या नादी लागलं तर त्याला आपण सोडत नाही असा स्पष्ट आणि निडरपणा होता आपला नाद करायचा नाही एकतर आपण कुणाच्या नादी लागत नाही पण कुणी नाद केला तर त्याला असता तसा सोडत नाही मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे नक्की त्यांच्या या फिअरलेस वृत्तीमुळेच विरोधकही त्यांचा आदर करायचे अन्यायाविरुद्ध लढताना किंवा राज्याच्या हितासाठी कोणाशीही दोन हात करायला ते कधीच मागे सरकले नाहीत एकदा एका जाहीर सभेत आवाजाची व्यवस्था नीट नव्हती दादा माईकवर आले आणि शांतपणे म्हणाले हे बघा साऊंडवाल्याला सांगा आवाज नीट करा नाहीतर मी खाली उतरून येतो मग बग तुम्ही बघा काय होतंय ते हे ऐकताच अवघ्या दोन मिनटात सगळी व्यवस्था चकाचक झाली दादांची हीच दहशत आणि दरारा कामात शिस्त आणायचा पुण्यातील एका सभेत पावसानं हजेरी लावली लोक पळायला लागले पण दादा तिथेच उभे राहिले आणि म्हणाले पाऊस आलाय पीक चांगलं होईल आता भिजायला काय हरकत आहे बसाखाली लोकांनी त्या पावसातही त्यांचं भाषण पूर्ण ऐकलं मला वाटलं नव्हतं की आज पाऊस येईल परंतु पावसाने थोडासा आपला हिरबोड केला परंतु वरुण राजांनी देखील आपल्यावर वर्षाव केलेला आहे आपल्याला पाठिंबा दिलेला आहे असं समजायला काही हरकत नाही दादा हे केवळ बोलणारे नाहीत तर करून दाखवणारे नेते होते जेव्हा आपण अजितदादांच्या कामाबद्दल बोलतो तेव्हा बारामती मॉडेलचा उल्लेख केल्याशिवाय ही चर्चा पूर्णच होऊ शकत नाही एकेकाळी दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बारामतीचा कायापालट दादांनी अशा पद्धतीने केला आज संपूर्ण देशातून लोक तिथला विकास पाहायला येतात बारामतीचे रुंद रस्ते चकाचक ड्रेनेज सिस्टीम आणि स्वच्छतेची शिस्त हे दादांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झाली विद्याप्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी बारामतीला शिक्षणाचं केंद्र बनवलं ग्रामीण भागातल्या मुलाला जागतिक दर्जाचं शिक्षण मिळावं हा त्यांचा ध्यास होता बारामतीची एम आय डी सी असो किंवा सहकारी संस्था दादांनी तिथे राजकारण कमी आणि व्यावसायिक शिस्त जास्त आणली म्हणूनच आज बारामती हे विकासाचं एक जागतिक प्रतीक मानलं जात पण दादा केवळ बारामती पुरते मर्यादित नव्हते संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे विकासाची गरज होती तिथे दादा धावून गेले आज जे पिंपरी चिंचवड आपण पाहतो त्याचं नियोजन आणि शिस्त ही पूर्णपणे दादांची देण आहे राज्याच्या तिजोरीवर त्यांचा वचक असायचा बजेट मांडताना कोणत्या क्षेत्राला किती न्याय द्यायचा हे त्यांच्या बोटावर असायचे शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावे यासाठी त्यांनी सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून घेतलेले निर्णय क्रांतिकारी ठरले पुण्याच्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून मेट्रो आणि रिंग रोडच्या कामाला गती देण्यामागे दादांचा मोठा वाटा आहे कोकणापासून ते विदर्भापर्यंत जिथे कुठे नैसर्गिक आपत्ती आली तिथे दादा स्वतः बांधावर जाऊन उभे राहिले पंचनामे वेळेत व्हावेत आणि मदत थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हावी यासाठी त्यांनी नेहमीच प्रशासनाला धारेवर धरलं राजकारणात कितीही व्यस्त असले तरी आपल्या कुटुंबासाठी दादा नेहमीच खंबीर आधार होते आदरणीय पवार साहेबांप्रती असलेली त्यांची निष्ठा आणि कुटुंबातील लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाची काळजी घेण्याची त्यांची वृत्ती वाखाणण्याजोगी होती एक कठोर प्रशासक म्हणून जरी ते जगाला ठाऊक असले तरी आपल्या माणसांसाठी ते नेहमीच हळवे असायचे अजितदादांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणातील एक पॉवर हाऊस शांत झाला आहे पहाटे पाचचा चा तो अलार्म आता कोणाला कामाला उठवणार नाही मंत्रालयातील त्या दालनात आता तो करारी आवाज ऐकू येणार नाही पण दादा तुम्ही दिलेला वेळेचा मंत्र आणि कामाचा ध्यास हा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही एक नेता एक मार्गदर्शक आणि सर्वांचे लाडके दादा तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली